पाटीलला मात्र गेल्या गेल्या कब्जा घेतला.
बाबा शिराळकर, ती कुस्ती लावून घ्या होय ती. घ्या कुस्ती लावून.
प्रदीप ठाकूर वरती. पंच म्हणून तिथं राजेंद्र साळुंके. या बाजूला प्रणवची आणि कृणालची पुन्हा समोरासमोर कुस्ती चालू झाली. दोघांच्या सुद्धा डोक्यात. त्या बाजूला मात्र सुंदर कुस्ती एक आकड्यावरती लागलेली आहे. अजित पाटीलचा कब्जा आहे ठाकूरवरती. मधली कुस्ती आहे गुणावरती. जनसागराचा महासागर. आषाढीला, कार्तिकीला, माघीला, चैत्रीला, पंढरपूरला वारकऱ्याची रांग लागावी तशी रांग आज लागली. अरे बापरे, ढाल आहे.
हा, रमेश फडतर, ही कुस्ती लावून घ्या.
लावून घ्या. तीन कुस्ती आता जरा एक कुस्ती त्यातली कमी होती, हलगी पडतोय, ग्राउंड मारून परत चला. पंच म्हणून तिकडे राजेंद्र साळुंके सतर्क आहेत मैदानासाठी. पंचक्रोशी किताबाचे मानकरी ग्रामपंचायत सदस्य पैलवान प्रदीप भाऊ माने इथं उपस्थित झालेले आहे. त्यांचं हे मैदान इथं स्वागत करतोय. अरे वा, अरे बापरे, उजवं दावलं, डावं मारलंय. जरा प्रदीप ठाकूर हात वरती कर, टाळी तरी वाजवा ना, टाळी वाजवून स्वागत करा. चांगल्या पहलवानावरती विजय मिळवला. नाव त्याचं प्रदीप ठाकूर, हंडे पाटील, सांगली.
लॉक आहे, लॉक.